महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवत शिवसेना नेते आणि तेव्हा राज्याचे नगरविकास मंत्री Eknath Shinde यांनी 40 आमदारांसह बंडखोरी केली. या नाट्यमय घडामोडींनी महाविकास आघाडी सरकार अडचणीत आणलं. शिंदे आणि बंडखोर आमदारांनी सुरुवातीला सुरत आणि नंतर गुवाहाटीमध्ये मुक्काम ठोकला आणि त्यानंतर शिंदेची सेना भाजपसोबत गेली आणि त्यानंतर खरं तर फोडाफोडीच्या राजकारणानं जोर धरला आणि आजच्या दिवसापर्यंत ही मालिका सुरूच आहे. पण आता एकनाथ शिंदेच्या हालचाली काही अंशी त्यांच्याच अंगलटी येत असल्याचं दिसून येत आहे आणि आता शिंदेंना कर्माची फळं भोगावीच लागणार आणि आता त्यांची उलटी गिनती सुरू झाली आहे अशा चर्चांनी जोर धरलाय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. काही दिवसांपूर्वी मुंब्रा कळवा मतदारसंघातील मोठी राजकीय खळबळ उडवत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad यांना थेट त्यांच्या घरातच धक्का दिलाय. आव्हाड यांच्या अत्यंत विश्वासू मानल्या जाणाऱ्या 7 माजी नगरसेवकांनी नुकताच शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. म्हणजेच शिंदेंनी आव्हाडांच्या जवळच्यांना त्यांच्यापासूनच दूर केलंय. हेच फोडाफोडीचं नाट्य गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं आपण पाहतोय आणि आता शिंदेच्या सेनेत ज्यांनी प्रवेश केला त्यामध्ये माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, मनीषा साळवी तसेच ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील यांचा समावेश आहे. हे सर्वजण Jitendra Awhad यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून ओळखले जात होते, पण आता त्यांना शिंदेंनी स्वतःकडे घेतलंय. हा प्रवेश केवळ पक्षांतर नाही तर मुंब्रा कळवा परिसरातील राजकीय समीकरण बदलण्याची नांदी असल्याचं बोललं जातंय. या सर्व घडामोडींमुळे आव्हाड यांना संघटनात्मक पातळीवर मोठा धक्का बसलाय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड साहजिकच धक्कादायक आहेच. राष्ट्रवादी शरद पवार गटातून आलेल्या 7 माजी नगरसेवकांचा शिवसेनेत झालेला प्रवेश ही Jitendra Awhad यांच्यासाठी जितकी राजकीय अडचण ठरली तितकीच ती शिवसेनेच्या अंतर्गत कार्यकर्त्यांसाठीही चिंतेचा विषय ठरतीये. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षप्रवेशामुळे बाह्य राजकारणाला वेग आला असला तरीही त्याचवेळी स्थानिक पातळीवरील इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण पसरलंय. शिवसेनेत गेल्या अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे कार्य करणारे, घराघरात जाऊन पक्षाचे विचार पोहोचवणारे आणि आगामी महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारीची आशा बाळगणारे अनेक मूळचे शिवसैनिक आता धास्तावले आहेत. कारण आतापर्यंत ज्या नेत्यांना पक्षात घेतलं गेलं त्यांना थेट तिकिटांची हमी देऊनच पक्षात घेतलं गेलंय. त्यामुळं जुने निष्ठावान आणि सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते सध्या अडचणीत सापडलेत. एवढे वर्ष पक्षासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली, प्रत्येक निवडणुकीत प्रचार केला, पाठी पुजली, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली आणि आता संधी मिळेल अशी आशा होती, पण बाहेरून आलेल्यांना थेट उमेदवारी दिली गेली तर आमचं काय, असं मत स्थानिक शिवसैनिकांकडून आणि शिंदेच्या गटातील नेत्यांकडून व्यक्त केलं जातंय. या प्रवेशामुळे मनाली पाटील, मिलिंद पाटील यांसारखे प्रभावशाली नेते थेट मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवार म्हणून उतरू शकतात आणि परिणामी स्थानिक पातळीवर गेले कित्येक वर्ष मतदारसंघाची सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावललं जाईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. आणि यामुळे शिवसेनेतील कार्यकर्त्यांमध्येच गटबाजी निर्माण होण्याची चिन्हही दिसू लागली आहेत आणि शिंदेंवर हे नेते नाराज व्यक्त करतील असंही बोललं जात आहे. सध्या ठाणे शहरात शिवसेनेच्या मूळच्या 67 पैकी 64 माजी नगरसेवकांची ताकद असून ती प्रमुखपणे ठाणे शहरात केंद्रित आहे. मात्र नौपाडा आणि घोडबंदर पट्टा हे भाजपचे बालेकिल्ले ठरतायत. भाजपने या भागात आपली संघटना मजबूत केली असून आगामी महापालिका निवडणुकीत ठाण्यात झेंडा फडकवण्याचा निर्धार केलाय. या आव्हानाला उत्तर देण्यासाठी शिंदे गटानं Operation Kalwa राबवत 2 टप्प्यात 11 माजी नगरसेवकांना शिवसेनेत प्रवेश दिला खरा, मात्र त्याचे दुष्परिणामही शिंदेंनाच भोगावे लागतील असं बोललं जाते. गेल्या अनेक वर्षांपासून Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली निष्ठेने काम करणारे शिवसैनिक सध्या नाराज आहेत. आम्ही संकटाच्या काळातही पक्षासोबत उभं राहिलो, आमच्यावर विश्वास ठेवला जावा अशी अपेक्षा होती, पण बाहेरून आलेल्यांना थेट तिकिटाचं आश्वासन मिळत असेल तर आमची निष्ठा कुठे जाते, अशा शब्दात अनेक मूळचे शिवसैनिक आपली नाराजी व्यक्त करतायत. आणि याच नाराजीमुळे आता शिंदे बॅकफुटला जातील आणि इतर पक्षातील नेते फोडणे हे शिंदेच्या जंगलटी येईल अशा चर्चा देखील आता होऊ लागल्यात. पण सध्या तरी याबाबत काही ठामपणे बोलणं योग्य नाहीये. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेच्या राजकारणाची आता उलटी गिनती सुरू झाली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.